या समारंभासाठी उपस्थित असलेले माननीय Ram kamble सर, प्राध्यापक Ram kamble सर यांना विनंती करतोय की आपण या ठिकाणी मनोगत व्यक्त करावं. बहुजन क्रांती दलाचे राज्याध्यक्ष प्राध्यापक Ram kamble सर या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करत आहेत.
डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ इंडियाचे च्या वतीनं मुस्लिम ख्रिश्चन ख्रिश्चन परिषद अधिकार परिषद आयोजित केलेल्या त्या अधिकार परिषदेचे उद्घाटक माननीय माजी मंत्री सध्याचे आमदार जयंत पाटील साहेब, डी पी आयचे अध्यक्ष सुकुमार कांबळे सर, स्वागत अध्यक्ष अजिंक्य भाऊ चांदणे, सर्व या ठिकाणी उपस्थित आहेत. माननीय श्रीनिवास चोपडे साहेब, vice president diocese of Kolhapur C N I, सर्व डी पी आयचे कार्यकर्ते, सर्व राजकीय पुढारी, सर्व पालकवर्ग, या सर्वांचं मी आभार मानतो. या ठिकाणी मी सुकुमार सरांना विनंती करेन की दोनच मिनिटं ही परिषद आहे सर, पाळ पाटील साहेब काय जाणार नाही, सोडायचं नाही पाळ पाटील साहेबांना, कारण ही परिषद आहे, सगळं ऐकून घ्यायचं आहे. तर प्रथमतः मी सर्वांना ख्रिस्तात सलाम करतो. या ठिकाणी सुकुमार सरांचं मी प्रथमतः अभिनंदन करतो, आभार मानतो ख्रिश्चन आणि मुस्लिम समाजाच्या वतीनं, कारण त्यांनी ते धाडस खेचलेलं आहे, ते धाडस फार महत्वाचं आहे. कारण या आत्ताच्या सध्याच्या परिस्थितीमध्ये जे आता त्यांचे कार्यकर्ते बोलून गेले, त्यांनी एक ख्रिश्चन बांधवांना आणि मुस्लिम बांधवांना एक चांगलं धाडस, एक चांगली स्फूर्ती आणि चांगला पाठिंबा दिलेला आहे. त्याबद्दल मी सर्व मुस्लिम आणि ख्रिश्चन बांधवाच्या वतीनं सुकुमार सरांचं जास्त अभिनंदन करतो, आभार मानतो. कारण त्यासाठी सुकुमार सर चळवळीमध्ये आम्ही एकत्र असताना, काम करत असताना ह्यावेळी मात्र स्वतः प्राध्यापक सुकुमार कांबळे सर हे पोस्टर घेऊन, हा क्रॉस घेऊन, हा चांद घेऊन पूर्ण समाजामध्ये फिरलेले आहे. पूर्ण समाजामध्ये जाऊन त्यांना अभिवादन केलेलं आहे आणि त्यांनी सांगितलंय, विनंती केलेली आहे. आणि म्हणून त्यांचं खास खास ख्रिश्चन समाजाच्या वतीनं, मुस्लिम समाजाच्या वतीनं त्यांचं अभिनंदन करतो. इथं बोलत असताना ख्रिश्चन समाजावर जास्त ह्या महाराष्ट्रामध्ये आणि या देशामध्ये जास्त प्रमाणात खोटे गुन्हे दाखल केलेले आहेत. या सांगली जिल्ह्यामध्ये आणि सांगली मिरज जिल्ह्या मिरजेमध्येच का होत आहे? कारण सांगली आणि सांगली जिल्हा हा ख्रिश्चन बांधवांचा जास्त मोठा आहे, ख्रिश्चन बांधव संख्या जास्त आहे आणि म्हणून इथं इथं टार्गेट केलं जातं. परवा आपण आझाद मैदानावर परिषद घेतली, ख्रिश्चन परिषद घेतली, त्यासाठी मान्य जयंत पाटील साहेब तिथं आले आणि त्यांनी आम्हाला अभिवचन दिलं आणि ते संसदेत त्यांनी ख्रिश्चन बांधवांच्या विषयी जो मुद्दे मांडलेले आहेत आणि म्हणून त्यांचं कौतुक करतो. ख्रिश्चन आणि मुस्लिम बांधवाच्या वतीनं पाटील साहेबांचं मी अभिनंदन करतो, कारण यासाठी आजच्या या कार्यक्रमाला उद्घाटक म्हणून ते लाभलेले आहेत आणि ते फार महत्वाचं आहे. कारण सांगली जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रामध्ये जर करेक्ट कार्यक्रम करणार असतील तर ते जयंत पाटील साहेब आणि सगळ्यांचा करेक्ट कार्यक्रम ते करणार आहेत. मी ख्रिश्चन बांधवांच्या विषयी बोलत असताना मी पाटील साहेबांना सांगू इच्छितो की आता dpi कार्यकर्त्यांना मी सांगू इच्छितो, ख्रिश्चन धर्म कुणाची बळवून कळ काढत नाही. तो शत्रूवर प्रेम करणार आहे, शेजाऱ्यावर प्रेम करणार आहे. हा ख्रिश्चन धर्म शांततेचा धर्म आहे, शांतता प्रिय धर्म आहे. ख्रिस्ती धर्म हा कुणाचं धर्मांतर करत नाही, ख्रिस्ती पास्टर हा कुणाचं धर्मांतर करत नाही. पण हे खोटे आरोप विनाकारण ख्रिश्चन बांधवावर केले जातात आणि म्हणून ह्या महाराष्ट्रामध्ये, या देशामध्ये, दोन्ही या राज्यामध्ये आणि देशामध्ये हे जातीवाद्यांचं सरकार आहे. हे का करायला लागलेत? तर यांना मनुस्मृती आणायची आहे. मनुस्मृती आणून परत आमच्या गळ्यात लाट गाडगा आणणार आहेत, परत फेसाटी आणणार आहेत. आणि म्हणून ख्रिश्चन बांधवांना आणि मुस्लिम बांधवांना मला विनंती करायची आहे की ऐक्याशिवाय पर्याय नाही. त्यांना संविधान त्यांनी नेस्तनाबूत करण्याचा ठराव केलेला आहे. हे आर एस एस ची पिलावळ, हे आर एस एस ची पिलावळ, हे भाजप हे आपल्याला जगू देणार नाहीत. पण आपल्याला मरायचंच आहे, मरण्यासाठीच आपला जन्म झालेला आहे. पण मरत असताना चांगलं काम करून मरूया.
यासाठी आपण चळवळीतल्या लोकांना बोलवलेलं आहे, चळवळीनं हे घेतलेलं आहे. कारण आपण ख्रिश्चन बांधव ह्या पद्धतीनं काम करत आहे की तो भित्रा म्हटलं जातं ख्रिश्चन समाजाला, की त्यांना पाठिंबा कोणाचा नाही आहे, म्हणून ख्रिश्चन बांधव भीत नाही, भी भीतोय. आणि म्हणून डीपीआयच्या वतीनं जो आम्हाला एक एक प्रकारची ऊर्जा दिलेली आहे त्याबद्दल तुमचं अभिनंदन करतो. या ठिकाणी सर्व राजावळे साहेब आहेत, अब्राम बापू आहेत, ख्रिश्चन बांधव इथं मोठ्या प्रमाणात आहेत. या संदर्भात मी बोलत असताना एवढंच सांगू इच्छितो, ख्रिश्चन जरी आम्ही झालो असलो तर आम्ही ख्रिश्चन कुठून झालोय हे पडळकरांना माहित आहे, सांगितलेलं आहे आम्ही त्या पडळकरांना सुद्धा. आम्ही पूर्वी जे कोण होतो, आम्ही मांगच होतो, आम्ही महाराज होतो, पण आम्हाला हे जीवन सोडून दिलेलं आहे, आम्ही ख्रिश्चन बांधवांनी सोडून दिलेलं आहे. कारण का, एक चांगला मार्ग आम्हाला हे करायचा, चांगल्या मार्गाला जायचं आहे आणि चांगला मार्ग आम्हाला बाबासाहेबांचा मार्ग चांग जायचा आहे आणि जो संविधानाने दिलेला मार्गाने आम्हाला जायचा आहे. आणि म्हणून जो ख्रिश्चन समाज आहे तो ख्रिश्चन समाजाने सुद्धा की संविधानाला मानलं पाहिजे, संविधानाचा अभ्यास केला पाहिजे. संविधानाला मानलं तर तुम्ही इथं बसलेले आहात, तर मी इथं बोलतोय. आणि म्हणून म्हणून संविधानाचा अभ्यास करणं गरजेचं आहे. संविधान हे आपलं आत्मा आहे. संविधान या देशामध्ये आम्ही मूळ नागरिक, आपण ह्या देशातले भारतीय आहोत. फंडामेंटल राईट्स आम्हाला आहे. संविधानानं आपल्याला सर्व अधिकार दिलेले आहेत. सुवार्तेचा अधिकार दिलेला आहे, स्वातंत्र्याचा अधिकार दिलेला आहे, समतेचा अधिकार दिलाय, बंधुतेचा अधिकार दिलाय, सर्व सर्व ह्या संविधानानं दिलेलं आहे. आणि म्हणून घाबरायचं काय कारण नाही, कारण घाबरायचं काय कारण नाही. आपल्या बरोबर बहुजन समाज सुद्धा येणार आहे, dpi बरोबर आहे. आणि म्हणून सर्वांना माझी विनंती आहे, ऐक्याची भूमिका घेऊया, हेवे दावे आपण सोडूया. आणि या ठिकाणी या ठिकाणी अनेक बोलणार आहेत, मला डिवचलेला आहे, पण मी जाताना सांगू इच्छितो की पाटील साहेबांना एक विनंती करतोय आणि सुकुमार सरांना एक विनंती करतोय, हा करेक्ट कार्यक्रम सांगलीतून सुरू झाला पाहिजे. करेक्ट कार्यक्रम सांगलीतूनच सुरुवात झाला पाहिजे पाटील साहेब, आणि तरच मग या महाराष्ट्रामध्ये आपल्याला तिथं फिरता येईल. उद्या उद्याचं भविष्य या सांगली जिल्ह्याचं असणार आहे. भविष्यामध्ये ख्रिश्चन समाज ह्या पूर्ण भारत पटलावर येणार आहे, महाराष्ट्रावर येणार आहे. त्याचं कारण आहे करेक्ट कार्यक्रम इथूनच होणार आहे. म्हणून पाटील साहेबांना विनंती करतो, ख्रिश्चन बांधवाच्या बरोबर तुम्ही सदैव राहणार आहात हे आम्हाला खात्री आहे. सुकुमार सरनी तर विडाच उचललेला आहे आणि एकदा सरांनी विडा उचलला की त्याच्यामध्ये ते मागं हटणार नाही, डीपीआयचे कार्यकर्ते मागं हटणार नाही असं मला वाटतं, अशी त्यांच्याकडे अपेक्षा करतो. आणि परत एकदा तुमचं सर्वांचं ख्रिश्चन बांधवाच्या वतीनं तुमचं आभार मानतो.
शतशः आभार मानतो आणि सदैव आमच्या पाठीशी राहा, ख्रिश्चन बांधवाच्या पाठीशी राहा एवढी विनंती करतो आणि मी थांबतो. जय भीम, जय भारत, जय जय ख्रिस्त.